दिल्लीत नुकताच महिला खो खोचा विश्वचषक पार पडला यात भारतीय खो खो महिला संघाने नेपाळचा पराभव करत विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राहणाऱ्या बदलापूरच्या रेश्मा राठोड या खेळाडूचा देखील समावेश होता मात्र विश्वचषक जिंकणारी भारतीय संघातील ही खेळाडू आजही पत्र्याच्या भिंती असलेल्या झोपडीत राहते रेश्मा ही भटक्या विमुक्त समाजातली असून अतिशय हालाखीच्या परिस्थितीतून खडतर प्रवास करून तिने भारतीय महिला खो खो संघात स्थान मिळवलं या संघानं खो खोचा विश्वचषक जिंकला आणि रेश्माची बदलापुरात मिरवणूकही काढण्यात आली पण अजूनही तिची आर्थिक परिस्थिती मात्र हलाखीचीच असून आपल्या कुटुंबियांसह एका पत्र्याच्या झोपडीतच ती राहते पहिली गोष्ट म्हणजे आमच्या कास्ट म्हणजे कास्टमध्ये म्हणजे असं पाठवत नाही बाहेर म्हणजे बाहेरच्या राज्या वगैरे म्हणजे शहरात पण पाठवत नाही पण जेवढा मला सपोर्ट भेटला आहे ना घरच्यांचा आणि शिक्षकांचा खूप जास्त भेटला आहे आणि आज मी त्यांच्यामुळंच एवढ्या वरच्या लेवलपर्यंत पोचले बाजूचे लोक पण बोलत होते आम्हाला की काय करणार तुझी पोरगी करून म्हणजे आई वडिलांना बोलत होते पण आज मी करून दाखवलं आहे त्यांना की की सुभाष राठोड हो यांची पोरगी काय करू शकते करून आणि म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे पप्पांशी म्हणजे लोक पण बोलताना असे बो बोलायचे की ही पोरगी म्हणजे एवढे जाते बाहेरचे लोक बोलतात आजूबाजूचे लोक बोलत होते मध्ये आणि पण आज मी सगळ्यांचं म्हणजे तोंड वगैरे बंद करून टाकलंय त्यामुळे जगत जेत्या संघाचा भाग असलेल्या खेळाडूंची सरकारनं योग्य दखल घ्यावी तिच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं अशीच अपेक्षा सध्या व्यक्त होते ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर